नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, मनोज जरांगे यांचं आंदोलन संपलं. मराठा समाजाला बऱ्याचशा मागण्या मंजूर झाल्या. तर टीव्हीवर बातम्या बघताना एका व्यक्तीने अकलेचे तारे तोडले. म्हणजे मराठा समाज आमच्या बहुजन समाजामध्ये घुसलेला आहे, त्यांनी आता आमची जात स्वीकारावी आणि आमचे व्यवसायसुद्धा स्वीकारावे. काय हरकत नाही, लोकशाही बोलायचा प्रत्येकाला अधिकार आहे. आता एक काळ होता, चर्मकार तेच काम करणार, शिंपी कपडे शिवणार, सोनार दागिन्यांचं काम करणार, लोहार, सुतार, हे जे जे ठराविक जातीचे लोक होते, तो त्याचा त्याचा तेच व्यवसाय करायचे, दुसरा त्या व्यवसायामध्ये पडायचे नाही. पण आता तसं राहिलं आहे का? अजिबात राहिलेलं नाही आहे. 50-55 वर्षापूर्वी सटाण्याला पादत्राणांचं दुकान होतं, ते ब्राह्मण समाजाचं होतं. कल्पना नाही करू शकत आपण. आज आमच्या मालेगावमध्ये सटाणा नाक्यावर पादत्राणांची दोन दुकानं आहेत, एक वाणी समाजाचं आणि एक मराठा समाजाचं आहे. <laughs> आता मी कितीतरी सुतार समाजाच्या लोकांना ओळखतो किंवा त्यांनी सुतार लाकूड काम नाही करत ते, मग ते गवंडी काम करतात, म्हणजे इमारती बांधण्याचं काम करतात, मग ते गवंडी काम झालं ना. किंवा ते काही वेल्डिंगचं काम करतायत, मग ते लोहाराचं काम झालं. काम करतायत, मग ते लोहाराचं काम झालं. आता शिंपी समाज फक्त कपडे शिवायचं काम करतो का? नाही, सगळ्या जातीचे लोक शिंपी काम करायला लागले आणि चांगली गोष्ट आहे. शिंपी काम असो, सुतार काम असो, गवंडी काम असो की लोहार काम असो, कोणत्याही जातीने करायला काहीच अडचण नाही. जरूर करावं, आवर्जून करावं. जे येतं ते आपल्या आनंदाने केलं पाहिजे आपण. इथं आमच्या नामपूर आहे, एक वडार समाजाचे गृहस्थ आहेत, प्रख्यात बिल्डर आहेत ते, अत्यंत चांगलं काम करत असले पाहिजे, त्याशिवाय त्यांना एवढं नाव नाही भेटलं. मग ते तर मला म्हणे, मी तर एकदम गरीबाचा होता, दुसऱ्याच्याकडे कामाला जात होतो, पण आज त्या माणसाने मग आपल्या वडारकीचा डुक्कर पालन करण्याचा व्यवसाय सोडून ते बिल्डर झालेले आहेत, म्हणजे एक प्रकारे गवंडी झालेले असं म्हणूया आपण. मग इथं जातीचा आणि याचा काय संबंध? काही संबंध नाही आहे. आता सोनार व्यवसाय फक्त सोनार समाजाच नाही करत आहेत, मराठा लोकांचे सुद्धा सोनाराचे दुकान आहेत, ब्राह्मण समाजाचे सुद्धा आहेत, असावे, काहीच अडचण नाही आहे. कुठल्याही जातीने कुठलाही व्यवसाय आता करावा आणि करत आहेत, हीच अतिशय चांगली गोष्ट आहे.
मग इथे आमची जात स्वीकारा आणि आमचे धंदे करा. अरे बाबा, तुमचे धंदे करतातच आहेत ना. <laughs> आता शिक्षण विभाग जो होता तो एकेकाळी फक्त ब्राह्मणांच्या ताब्यात होता. आता ब्राह्मणच आहेत का? नाही. अत्यंत चांगली गोष्ट अशी आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये मग ते प्राथमिक असो की माध्यमिक असो की उच्च शिक्षण असो, सगळ्या जातीचे धर्माचे लोक त्याच्यामध्ये आहेत. मग आता ते सांगा, ब्राह्मणांचंच वर्चस्व आहे किंवा ब्राह्मणांचंच ते क्षेत्र आहे असं तर काही राहिलं नाही आता, असूही नाही. सगळ्या जातीचे धर्माचे वेगवेगळे कामं लोक करायला लागलेले आहेत. आणि काळानुसार आपण बदललंच पाहिजे. बदललं तर आपण टिकतो, नाहीतर आपण संपून जातो. आणि राजकारण तो एक प्रकारे आपण धरून घ्या क्षत्रिय धर्म आहे बुवा. पण आता फक्त राजकारणामध्ये क्षत्रिय किंवा उच्चवर्णीय मराठा किंवा जे इतर प्रांतांमध्ये राज्यांमध्ये त्याच्या जातीचे उच्च असं आहे का? नाही. आता सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे लोक राजकारणामध्ये येत आहेत. आणि आरक्षण असल्यामुळे तर आता तर त्याच्यामध्ये खूपच चांगले झालेले आहे ना. आपले पंतप्रधान असो की राष्ट्रपती असो, उच्चवर्णीय नाही येते, काहीच वाईट नाही. एकदम ज्याचा जो हक्क असेल त्याला तो मिळालाच पाहिजे. कर्तृत्व पाहिजे, थोडंसं भाग्याचंही साथ पाहिजे. आणि म्हणून मग तुम्ही आमच्या जाती स्वीकारा, आमचे धंदे स्वीकारा. आता सगळ्या प्रकारचे लोक सगळ्या प्रकारचे व्यवसाय करतायत. किराणा व्यापार पूर्वी फक्त वाणी समाजाकडे होता, आता फक्त तो वाणी समाजाच्या ताब्यात राहिला का? अगदीच आदिवासी बांधव सुद्धा तो व्यवसाय करायला लागले, केलाच पाहिजे. हॉटेल, उपहारगृह फक्त काही हलवाई समाजानेच करायचं असतं का? नाही. आता मिठाई फक्त हलवाई समाजाचेच लोकच बनवायचे. आता तर अनेक जातीचे वर्गाचे लोक मिठाईचे दुकानही तयार चालवत आहेत, मिठाई करतायत आणि लोक आनंदाने घेत आहेत आणि खात सुद्धा आहेत. रंगकाम पूर्वी भावसार समाजाकडे होतं, आता ते फक्त त्यांच्याकडे राहिलं का? नाही. आता तर मोठे मोठे बिल्डर झाले, त्याचा जातीचा काही संबंधच नाही, कोणत्या समाजाचा काही संबंध राहिला नाही. ज्याला जे जमतो, ज्याला जे प्रशिक्षण मिळालं, ज्याला जे आवड आहे ते सगळे करतायत. वैद्यकीय क्षेत्रात घ्या, तिथे जातीचा काय संबंध आहे? सगळ्या जातीचे धर्माचे लोक वैद्यकीय क्षेत्रामध्ये अत्यंत चांगली गोष्ट आहे. म्हणून तुम्ही आमची जात स्वीकारा, आमचे धंदे स्वीकारा, हे असं बोलणं काही गरज नाही आहे. पण कदाचित ते मराठा समाजाला OBCमध्ये घेणार आहे की काय बुवा, म्हणून त्यांनी वैतागापोटी म्हणा, नाराजीपोटी तसं बोललं असेल. म्हणून मी त्यांच्या भावनाही समजून घेतो, मी त्यांनाही दोष देत नाही आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.